हॅलो गाईज, मी Baban ingle, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ जर आवडले तर लाईक करजा, चॅनलवर नवीन असले तर सबस्क्राईब जरूर करजा. काय म्हणला आली तुम्हाला?
आपलं म्हणजे बाबून दुसऱ्याचं काटत.
कशावर म्हणला आली तसं?
मी काहून म्हणून लागले म्हणजे लगे हरसू तुमच्या अंगावर एवढं वजन टाकलं, आम्ही तुम्हाला गप्पा करायला लागले म्हणता होई ना बाजूला.
होय ना बाजूला म्हणतो की मी तसं म्हणतो का?
हम्म.
आपलं म्हणजे बाबून लोकांचं म्हणजे काटतं, मी तसं कधीच नाही समजत होय.
तसंच समजता मग.
नाही नाही नाही.
काटतं समजता मला.
नाही नाही नाही, हे तुझ्या मनाचा वियम आहे.
हा, तुम्ही तुम्ही म्हणून धुलाई करते आता पणगाची.
असं कुठं असतंय का? पाय तू मम्मीला सांग रे जरा बाबा, हे काय आहे, पाय.
राग आलाय मला, राग.
हा?
राग.
कशाचा आलाय राग?
तुमचा.
का हो? मग काय राग आला तुला? मी काय म्हणलं तुला? हा?
मग राग येईलच ना.
काय म्हणलं पण मी तुला राग यासारखं? हा, तुला लयच राग येतोय आजकाल. नाही येत तुला राग जास्त?
लय राग येतोय मला, असा राग येतोय. भया म्हणतोय, अव काहून झंझाळती म्हणे, पाणी आले दादा काय म्हणे, म्हणे मी ताई येतो म्हणे, शाळेत चाललो म्हणे, हा. शाळेत चाललो म्हणे. मग हरसू भया म्हणे मी ताई लेकर आणतो आणि मग तुम्हाला पाणी द्यायला येतो. ते ऐकत होता हेडफोन लावून काहीतरी.
मग?
म्हणे तुला नाही वाटत का तन फन करती म्हणे, तुला तर मग बोलू नको म्हणे, मला लय राग आलाय मग मी तुला, तू कधी माणसावर तन फन करती, गोडीन बोलत नाही.
खरी गोष्ट आहे त्याची.
मी तन फन करते का?
मग आता माझ्यावर बी तर तन फोन करते तू जेव्हा पाहिजे तेव्हा. हा.
बरं वाटलं का?
बरं वाटलंय मला. काय?
आता घर
करत नाही तन फोन तू?
करत असते, राग आलाय मला, राग.
तुला तर केव्हा रागच येतोय.
ते मी का म्हणून हसता मला पाहून?
मला हसू येतं तुला पाहून.
मला राग आला तरी हसता का पागल समजता आणि हसता.
नाही. पागल नाही.
गाई व्हिडिओ पाहा, लय मेहनत करावं लागते, लाईक करा मस्त लगे. मी यायला भांडत राहते आणि तुम्ही मग एवढं पाहत राहा आणि हे मला पागल समजते तर हसते.
नाही नाही, पागल नाही समजत मी. हसू येते तू बोलती तर. चप्पल बुवा.
काहून?
मग तुला राग असा येतोय, तू हसायसारखा. मला तर हसू येते, शपथ हसू येते.
हो.
खोटं नाही सांगत हो ना.
तुम्हाला जर चरा चरा मागं फिरून बोलले तर हसू येईल का तुम्हाला?
मग येरी काय करायला लागली तू? बोलायला लागली ना.
काय?
चर चर नाही तर काय म्हणते, आपलं म्हणजे बाबून, लोकांचं म्हणजे काटन.
मग?
मी कवा समजलं असं सांग बरं तू खरंच.
नाही.
हा?
तिथं मजाक करू लागले मी.
अशी कशी मजाक मग? ते तर म्हणायला लागलो ना, मी म्हणतच नाही कधी असं.
चहा प्यायचा नाही तुम्हाला?
ते आता ना, पण नंतर आता तो दुधाची बाटली आणायला जाणार आहे ना.
ते म्हणे ना चिल्लर नाही देत भैया म्हणे 500 रुपयाची.
हो ना, चिल्लर कोण सुट्टे कोण देईन 500 रुपयाचे? हं? मग?
मग काय चहा प्यायला इच्छा नाही आज.
म्हणजे ती इच्छा नसली म्हणजे चहा बनवायचा नाही असं ना? आणि चहा
<laughs> तसं नाही.
मग मग कसं आहे सांग लवकर.
इच्छा नसली तर मग नाही.
मग आज थोडं असते इच्छा नसली तर नाही.
काल खाल्ली आम्ही कैरी तर लय सर्दी झाली काल, हरसूला आलती ताप.
तुला म्हणलं तर होतं.
हा. पाणी प्यायचं हरसू?
तुला मी किती वेळाच म्हणतो कैरी द्या जाऊ नको म्हणून त्याला.
झाले आता कैऱ्या येणं सुरू.
आता डबल देऊ नको त्याला कैरी हा?
नाही.
मग पुन्हा म्हणते बोलत राहता मला. आपली पाठ आपल्याला दिसत नसती.
मुझे सुनना पसंद नहीं है किसी का.
आपली पाठ आपल्याला दिसत नसती, तशी आपली गलती आपल्याला नाही दिसत.
मी गलती करते का?
मग तुला वाटतंय मी बोलत नाही, पण तू बोलते मला.
काय बोलते?
तुला माहित.
मी कधीच नाही बोलत.
काय बात करायली?
मग?
विचार बरं तू हरसूला विचार.
बोलते हरसू बाया मी पप्पाला. काय बोलते रे? बोलते तर झोपून म्हणून काय?
हाय का? मग खरं बोलल्यावर असं म्हणते ना तू पुन्हा. हं?
काय म्हणते?
आता काय म्हणली त्याला तू?
काय?
की असं म्हणशील तर झोपूनच राहते म्हणून. हा?
मग?
मग काय मग मग म्हणून तर तू खरं खरं बोलला म्हणजे असं असतंय का? हा?
येस.
काय यस?
असंच असतं.
असंच नसतंय, तसं थोडं असतंय खरं बोललं की. हा, खरं बोललं की तसं नसतंय. हा?
बरं.
मग तू दूध आणायला कधी जाणार आहे?
थोडं थांबव.
हा?
थोडं थांबव.
थोडं थांबून जाणार आहे का? हा?
हो.
तू म्हणायला लागली ना चहा नाही प्यायचा म्हणून मला.
तुम्ही म्हणता ना मग तुला नाही प्यायचा तर मला नाही प्यायचा का?
हं?
मन नाही प्यायचा का?
हा, मग तुला नाही प्यायचा का? का प्यायचा आहे? हा?
नाही.
नाही का? काहून?
इच्छा नाही माझी.
मग राहू दे, मग मलाही नाही प्यायचा, मी तिकडेच पिईन कारखान्यात. हा?
हो.
हा.
वरी बसा ना.
नको, खालीच बसू वाटायला लागलं मला शपथ.
लय गरमट वातावरण आहे, आपलं कूलर बिघडले, ते न्यावं लागते आता, पण तुम्हाला बरं वाटलं.
आता कूलर देतो म्हणलं होतं तुला त्या दिवशी.
नाही तर मस्त झोपले असते कूलर लावून शांत, लगेच 6 वाजायला.
तुला म्हणलं तर होतं मी रविवारी दे म्हणून, येतो म्हणून. नव्हतं का म्हणलं तुला? तू का ध्यान करून देते मला? हा हा, काहून आता मुकीत झाली?
तुम्हाला ध्यान राहू नाही का? प्रत्येक गोष्ट मीच सांगाव का?
मी तुला म्हणलं होतं की दे मला कूलर, असं म्हणलं होतं.
आणि मग म्हणतात चरा चरा बोलती, चरा चरा बोलती.
मग खरी गोष्ट आहे ना. मी सगळंच ध्यान राहतंय मला. मी ध्यान राहत नाही का? तू मला म्हणे कांदे आणा तर कांदे आणले मी, टमाटे आणा तर टमाटे आणले मी. कोण आणले? असं म्हणलं नाही, असं खोटं नाही बोलू मग.
<laughs> तुम्ही सांगले.
तर बाय गाईज, ब्लॉग जर चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच आमचे ब्लॉग पाहत राहा आणि असाच आम्हाला प्रेम करत राहा. बाय, भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.